सुरुचि कुकिंग विथ माधुरीमध्ये मी आज आपल्याला दाखवणार आहे शिंगाड्याचा शिरा. माझ्या चॅनलला पाच वर्ष पूर्ण झाली, पण मी अजूनपर्यंत आपल्याला शिंगाड्याचा शिरा नव्हता दाखवला. हे काजू बदाम तळून घेतलेले आहे, हे बेदाणे घेतलेले आहे, एक वाटी साखर आहे, एक वाटी दूध आहे आणि ही जायफळ आणि वेलदोड्याची पूड घेतलेली आहे आणि मी तूप घालून घेतलं होतं. मी पाहिलं की मी ही रेसिपी अजून पोस्ट नाही केलेली आहे. ते गरम करून घेऊ आणि हे एक वाटीच मी पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात मी तूप घालून घेतलं होतं, ते त्याच्यात मुरून गेलं. कमी जर पडलं तर आपण अजून तूप घालू. पाणी थोडं गरम करून घेतलं आहे, हे तूप ह्यात घालू. हा शिरा खूप फुलतो, त्यामुळे मोठं भांडं घ्यायचं आहे. तूप भरपूर होतं, आपलं पीठ ओलं झालेलं आहे. संकष्टी चतुर्थी आहे म्हणून मी करते, पण एरवी पण खायसाठी म्हणून आपण ह्या शिंगाड्याच्या पिठाचा शिरा करू शकतो. थोडं तूप घालावं लागणार आहे. छान तुपात आणि मंद भाजायचा असतो. एकदम जर भाजला जास्त आचेवर तर तो जळून जातो, म्हणून आपल्याला मंद तो पीठ भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तूप आणखीन घालते, म्हणजे छान भाजल्या जाईल. आपण बघू शकता आता भरपूर तूप झालेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला मंद आचेवर हे भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजल्या गेला तर कडू होतो, पण कमी भाजल्या गेला तरी चांगला लागत नाही. त्यामुळे आच मध्यम अगदी कमी ठेवून असं पंधरा ते वीस मिनिट भाजून घ्यायचं आहे. आणि याला छान असं रवाळची जाळी पडते आहे, आपण बघू शकताय. पीठ खमंग भाजल्या जात आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे एका वेळी एकदम पाणी घालायचं आहे. थोडं थोडं घालू म्हटलं तर त्यात गुठळ्या होतात. गुठळ्या अजिबात व्हायला नको. असा शिरा झाला म्हणजे तो उत्तम शिरा आहे. आता आपलं पीठ खमंग भाजल्या गेलं आहे. मी दोन वाट्या पाणी पण गरम करून घेतलं आहे. जेवढं लागणार आहे तेवढं आपण पाणी घालायचं आहे. हे पाणी आहे गरम, थोडंसं मी काढून ठेवते आणि या पाण्यात मी मिसळते दूध, एक वाटी दूध. आणि आता आपण हे असं दूध आणि पाणी एकदम घालायचं आहे.
लागलं तसं आणखीन आपण पाणी घालू. त्याला छान असं हलवायचं. पहा लगेच आळलं ते, ते आळायच्या आतच मी हे राहिलेलं पाणी घालते आहे. दोन वाट्या पाणी मी गरम करून घेतलं होतं. बघा याला कुठल्याही गुठळ्या झालेल्या नाही आणि छान असं हे आपलं पीठ फुललेलं आहे. एक वाटीला आपण तीन वाटी दूध आणि पाणी मिळून घातलेलं आहे. आता ह्याला छान असं हलवायचं. एका वेळी मेन टिप, एका वेळी पूर्ण दूध आणि पाणी घालायचं आहे. यात साखर घालून घेऊया. यात आपण गूळ पण वापरू शकता, मी साखर घालून करते. अर्धा गूळ अर्धी साखर पण वापरू शकता, गूळ पण वापरू शकता, पूर्ण साखर पण वापरू शकता, आपल्या आवडीप्रमाणे आहे. आता साखर जेव्हा वितळते ह्यात घातली की तो शिरा पुन्हा पातळ होतो, पण त्याला काही घाबरण्याचं कारण नाही. लगेचच त्या साखरेचा पाक होतो आणि तो जर होऊ नाही दिला तर त्यात साखरेचे कण राहतात. ती साखर विरघळणं हे फार आवश्यक आहे. आपण बघू शकता कुठेही गुठळ्या झालेल्या नाही आणि खूप सुंदर असा आपला हा शिरा झालेला आहे. आवडत असल्यास यात पण आपण प्रसादाच्या शिऱ्याप्रमाणे केळं घालू शकतो. चवीला अगदी मी एक पिंच घालते मीठ, अगदी एवढंसं, म्हणजे गोड पदार्थाची चव आणखी खुलून जाते. आता याला वाफ आणून घ्यायची आहे. आळायला लागलाय. ही जायफळाची पूड, हे ड्रायफ्रूट्स, ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. मी हे काजू आणि बदाम असे तळून घेतलेले होते, तेच मी घातले. त्याला झाकण ठेवून वाफ आणू. छान झाकण ठेवून वाफ आणून घ्यायची आहे पाच मिनटं. वाफ आलेली आहे.
आता हा जेव्हा गार होईल तेव्हा आणखीन घट्ट होईल. साखर विरघळलेली आहे आणि वाफ पण छान आलेली आहे. मऊ लुसलुशीत असा आपला शिरा तयार आहे. ह्यात मी थोडंसं केसर केसर घालून घेते, केशर घालते. गॅस बंद केला आहे. शिंगाड्याचा शिरा तयार आहे. सुंदर लवलवीत असा टेस्टी यमी शिंगाड्याचा शिरा. हे पहा, अशा छान वड्या याच्या झालेल्या आहे, सुंदर असं आणि इतका टेस्टी यमी हा हलवा झाला आहे. गुठळी नाही, काही नाही, सुंदर. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.